आज आपण बनवतोय लाल आंबाड्याच्या पानांची भाजी. ही पानं दिसायला अशी असतात.
नमस्कार मंडळी, MaYuris Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आंबाड्याची पानं घ्यायची आणि तिला बारीक चिरून घ्यायचं. आंबाड्याच्या पानांची भाजी बनवताना ती भाजी आंबट होते, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, भाजी चिरून झाल्यानंतर पाणी गरम ठे करत ठेवायचं आहे आणि गरम पाण्यामध्ये ही भाजी घालायची आहे. म्हणजे याचा थोडासा आंबटपणा ना पाण्यासोबत थोडासा निघून जातो, त्याच्यामुळे गरम पाण्यामध्ये ही भाजी घालायची आणि थोडा वेळ शिजू द्यायची गरम पाण्यामध्येच. आणि मग थंड झाल्यावरती आपण ही पिळून बाजूला काढणार आणि मग त्याची भाजी करणार आहोत. जर तुम्ही MaYuris Kitchenला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच जा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा केव्हा मी माझी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर इथे ना पाण्यामध्ये टाकला टाकला बघा कसा रंग बदलला आहे, कारण पाणी ना गरम होतं त्याच्यामुळे पटकन त्याचा रंग बदलला आहे. तर एक पाच मिनटं ठेवायची पाण्यामध्ये आणि मग सगळं पाणी गाळून घ्यायचं. मी अशा जाळीवरती पाणी काढून घेते आणि भाजी जी आहे ना ती थोडीशी चिकट जाणवते हाताला, त्याच्यामुळे थोडंसं थंड पाणी घालायचं वरतून आणि व्यवस्थित ही भाजी अगदी हलक्या हाताने छान धुवून घ्यायची आणि पिळून घ्यायची. ह्यातलं सगळं पाणी ना मी घट्ट पिळून बाजूला काढते. भाजी थोडीशी आकसली जाते त्याच्यामुळे ती कमी होते. आणि काही काही जण काय करतात, भाजी चिरणं प्रेफर करतच नाही, डायरेक्ट पाण्यामध्ये घालतात आणि त्याची भाजी करतात. तर तसं न करता मी ते भाजीला बारीक चिरून घेतलं आहे. बारीक चिरून झाल्यावर, अ, उकडवून घ्यायची आणि मग पिळून घ्यायची. तर अशा पद्धतीने भाजी माझ्याकडे पिळून झाली आहे. कढईमध्ये तेल घालते. तेल गरम करून झाल्यावरती त्याच्यामध्ये फोडणीसाठी आपल्याला घालायचं आहे, अ, अर्धा चमचा जिरं घालते मी. ते जिरं थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा, त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं. मऊसूद होईपर्यंत कांद्याला परतायचं. कांदा परतून झाल्यावर आपण याच्यामध्ये घालणार आहोत, अ, लसूण आणि अद्रक हिरवी मिरचीची पेस्ट घालायची आहे. तर हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं तेलावरती. ह्याला जे पाणी सुटलंय ना ते निघून जाईपर्यंत आणि आलं लसणाच्या पेस्टचा कच्चा पण निघून जाईपर्यंत आपल्याला ही भाजी छान शिजवायची आहे. तर हे झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जी आपण पिळून ठेवलेली भाजी आहे ना ती ॲड करायची आहे. बघा अशी मोकळी मोकळी करून घालायची आणि छान मिक्स करून घ्यायची. आता भाजी थोडीशी आंबट लागते त्याच्यामुळे कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त करायचं, म्हणजे भाजी खाताना तितकीशी जास्त आंबट लागत नाही, छान तिखट आंबट अशी त्याची टेस्ट येते. तर व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर ह्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते आणि मीठ घालून हे चांगलं मस्त तेलावरती परतून घ्यायचं. ही भाजी एकदम पटपट बनवून तयार होते, फक्त उकडल्यावरती आपल्याला याचं काम एकदम इझी होऊन जातं. वरतून मस्त ओलं खोबरं घालायचं आणि छान ही भाजी मिक्स करायची. खोबरं नसेल घालायचं तर तुम्ही दाण्याचं कूटसुद्धा इथे घालू शकता, त्याने सुद्धा भाजी खूप सुंदर लागते. तर हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आणि मग आपली भाजी तयार होते. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, निरोगी खा, निरोगी राहा.